याला काढूनच घ्या ना.
आम्ही जागा पण बघितलं नाही नाही बघितलं पुन्हा घुसणार. फक्त आता काय करू, दादा आले की सगळे या बाहेर, फक्त एक दादा
ती एक दोन जण इथे ऍडजस्ट करा. नाही नाही, पाटील नीट बसणार आहेत. पाटील खुर्चीवर बसणार आहेत ना.
प्रेसला दादा बसल्यावर पुढे प्रेसला.
दादासाहेब थोडं आम्हाला सहकार्य करा, बसा बसा, काय अडचण नाही. फक्त इकडे तिकडे हलू तर काही बोलू नका आम्हाला गडबडीत. थोडंसं बसा इकडं असं. आले पाटील, आले पाटील, आले पाटील, आले.
फॅन बंद करा.
संघर्षमध्ये मनोज जरांगे पाटील या ठिकाणी विजूभाऊ घाडगे यांच्यावर झालेला भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आणि विजूभाऊंच्या तब्येतीच्या विषयी विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण पाहतोय हॉस्पिटलच्या बाहेर प्रचंड गर्दी आहे आणि हा छाव्यावरचा जो हल्ला आहे या हल्ल्याचा जाहीर निषेध संपूर्ण महाराष्ट्रभरातून व्यक्त केला जातो आहे. आणि आपण पाहतोय की या ठिकाणी प्रचंड गर्दी आहे आणि पोलीस प्रशासनही या ठिकाणी तैनात आहे. पोलीस प्रशासनाच्या माध्यमातूनही या ठिकाणी सध्या जर बघितलं ज्या पद्धतीनं छावे या हॉस्पिटलच्या आजूबाजूला आहेत त्याच पद्धतीनं पोलीस प्रशासनही मोठा बंदोबस्त या ठिकाणी लावला गेलेला आहे आणि छावा संघटनेच्या माध्यमातून बोललं जात आहे या जे काही कृत्य केलेलं आहे त्या कृत्याचा जाहीर निषेध आणि त्याच पद्धतीने निंदन सुद्धा केलं जाईल असं बोललं जाताना आपल्याला पाहायला मिळतं. आणि एकीकडे जर बघितलं विजूभाऊ घाडगे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा जाहीर निषेध संपूर्ण महाराष्ट्रभरातल्या प्रत्येक घराघरात केला जाताना आपल्याला पाहायला मिळतो.
तुम्ही पण एक दोन जण तिथं उभा राहा. तुम्ही पण एक दोन जण उभा राहा. मनोजदादा जरांगे पाटील यांचं आता एक आगमन झालेलं आहे.
कोणी नाही, पाटलाला घ्या मध्ये फक्त. कोण नाही, गंगाधर नाना आहे ते. हे थांबून घ्या.
जरांगे पाटील या ठिकाणी आलेले आहेत. मनोजदादांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मनोजदादांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं आहे.
बाकीच्या बाजूला
बाळा कुठे ना? जी जी.
थोडं मागवा ना नाना, माग सर.
हे बॉटल काढता होत आहे, इकडे संख्या वाढवू नका.
शशी भाऊ, तिथंच आपल्याला करायचं आहे. हा, आत्ताच नाही, नंतर चालू करा. केलंय का? Okay okay.
या नाही रे, होत आहे.
बद्री सर.
खायला लक्ष द्या बरं का.
ते आता खूप शोधाचा विषय.
तटकरे
आणि
तटकरेचे सांगितलं नाही.
तुम्हाला सांगतो, तिकडे खड्ड्यात जाऊ दे, तिकडे ते जळू दे. तुम्ही हमलं कसं घेऊन करायचं होता का तुम्हाला? हलण्याचा उद्देश नेमका काय? आतापर्यंत या राज्यात मला पण कसं निवेदन देणाऱ्याला हणलं नाही, हणलं नाही.
भैया मोबाईल तुमच्या बरोबर कंटिन्यू.
जरी जंगलात तुम्ही एखादा वाईट शब्द बोलला तरी यांच्या तेवढी सहनशीलता असते, कारण यांना राज्य चालवायचं असतं. ते जाऊ द्या, आपल्याच राज्यातला आपलाच एक नागरिक आपल्याला बोलला काय, पण हे 100% षडयंत्र आहे. कारण ते कृषी मंत्री फेशी मंत्री ते लांब विषय राहिला, तुम्ही मारताय म्हणजे ते ते बघू नका, प्लॅन आहे का काय आहे का. कारण खूप जणांनी आतापर्यंत निवेदन दिलं, खूप जणांनी आतापर्यंत सरकार शिवाय दिलं, त्याच्यात काय आरोपची भाषा झाली नाही का? किती काय झाल्या? 40-50 50 किती काय झाल्या?
ते बस बस.
म्हणण्याचा उद्देश का एवढं का ते नाही लक्षात. एवढं प्रेम कोणचं आलं नेत्याबद्दलच? मग तर ते मी आज सकाळी पण सांगितलं, मराठीत एवढं प्रेम आहे नेत्यांबद्दल, हे बोलले म्हणून तुमचा नेता ठीक आहे, तुमच्या नेत्याबद्दल तुम्हाला प्रेम आहे ना, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. ते अंगावर आले म्हणून तुम्ही मग तुमच्या नेत्याला याच्या अगोदर तर आई मयूर शिवाय दिल्या, तेव्हा कुठे गेलते? त्यावेळेस तुम्हाला नेता प्रेम दिसला नाही ना, आजच कसं काय दिसलं? नाही, यांच्या 100% मनात मराठा द्वेष आहे. मराठा द्वेषातूनच यांनी हल्ला केला. आणि माझा तरी शब्द काय
आणि फ्रेम बदलून टाकले सगळे, खाली बसा तुम्ही.
मला जर मराठा द्वेष नसता तर आम्ही समजेल असं तुम्ही मराठा द्वेष म्हणून घाडगे विजय भाईला हाणलं नाही, तुम्ही जर त्यांना बी हाणला असता. पवार घराण्यावरती तरी शिव्या दिल्या, अजितदादा नेता आहे त्यांचा, त्याला सुद्धा घाणघाण शिव्या दिल्या, त्यावेळेस नाही आणलं. याचा अर्थ ते तुमचा आहे आणि हे आमचं आहे असा भेद केला ना तुम्ही, म्हणूनच मारलंय. ते तिकडे काढलं उद्या आता जरा त्या कृषी मंत्री काय विषय असेल ना त्याला तिकडे काय व्हायचं जाऊ, पण इथं क्लिअर होत आहे आता. आणि आपल्यासाठी संदेश येऊ मराठीचे लोक ना, तुम्ही तुमच्यासाठी संदेश आला.
हम्म.
त्याच्या समोर नेत्याला बोलला म्हणून त्याला राग आला, तिथून पाठीमागं त्या नेत्याला शिव्या दिल्या तुमच्या, त्यांना का नाही आणलं?
हम्म.
आमच्याच माणसाला कसं काय? ते आता सुट्टी नाही बघू काय तर तुम्ही फक्त तब्येतीची काळजी घ्या.
बोलतो नंतर.
अरे आम्ही आहेत ना.
आता करतो कॉल, कामात आहे.
त्या गायकवाड भैयाला सुद्धा मारलं, ते वंगण का काय कोण टाकलं टाकेल का वंगण त्याच्या अंगावर. ही कोणती परिस्थिती आहे? डॉक्टर साहेब तुम्ही फक्त काळजी घ्या चांगली, हा चांगली काळजी घ्या, लक्ष ठेवा.
पाटील साहेब तसंच बाईट.
दादा बाईट इथंच करू.